आमच्या इकडे आदिवासी भाग येतो, अ, दलित भाग येतो. आमचा पाण्याचा प्रश्न आहे वारंवार. आता जवळजवळ सत्तर वर्ष झाले आम्हाला स्वातंत्र्य मिळून. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्हाला यासाठी झडावं लागतंय का मेन पाण्यासाठी झडावं लागतंय. इथपर्यंत आमच्याकडून टॅक्स कर वगैरे हे आकारत आले गव्हर्नमेंट, पण गव्हर्नमेंटकडे आम्हाला पाण्यासाठी झडावं लागतंय, हे दुर्दैव आहे. आणि आम्हाला बाबासाहेबांनी एवढं दिलंय की त्याच्यामध्ये आम्हाला पाण्यासाठी लढावं लागतंय का बाकीच्या गरजा आम्ही तुमच्याकडे काही मागते नाही गव्हर्नमेंटकडे, का दुसऱ्या गरजा पाण्यासाठीच मागतोय फक्त, की जे कन- जेणेकरून जे मूलभूत गरजा जे जगण्यासाठी लागतं हवा पाणी वगैरे, त्याच्यातली एक गरज मागतोय पाण्याचा विषय. तर पाणी द्यावा गव्हर्नमेंटनी, या जनतेची तळमळ बघावी. इथपर्यंत आजपर्यंत चालू आल्यात, एवढं फिरता फायले जातात, हे जातात, आश्वासनं देतात, आश्वासनं फक्त दिले जातात पण पाणी देत नाही. हे पाणी भेटलं पाहिजे. आणि येणाऱ्या निवडणुकीत जर आमचे आजपर्यंत तर वोटिंग फेल गेले असं समजायचं, कारण जे मूलभूत गरजात तेच गव्हर्नमेंट पूर्ण करत नसेल तर त्या वोटिंगचा फायदा काय. त्याच्यामुळं पुढे येणाऱ्या काळामध्ये हे चारही गाव मिळून त्यांच्या मिटिंगमध्ये आमच्या मांडवकराचे आता ठरलं की बहिष्कार टाकण्यात येईल, कारण जे आम्हाला फायदा नाही तर त्याचा काय फायदा होणार असा विषय ना. आमच्याकडून तुम्ही टॅक्स कर वगैरे घेताच ना सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळे सकाळी जेवणापासून तर रात्री झोपण्यापर्यंत तुम्ही आमच्याकडून कर वसुली करता. एवढे कर लागू झालेत का त्यांना माहीत पण नाही अजून काही लोकांना आमच्याकडे, तर एवढे कर घेतात आहे तुमच्या आमच्याकडून. आम्ही मूलभूत एक सुविधा मागतो ना पाण्याची, तर तेवढं दिलं पाहिजे ना. हेच गव्हर्नमेंटकडं आमच्या सगळ्या गावच्या वतीनं मागणी, नाही तर येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन होईल, उपोषण होतील आणि बहिष्कार टाकण्यात येईल.
बाबा, किती वर्षाला हा पाणी प्रश्न सुटत नाही?
आता माझं पंच्याहत्तर वर्षाचं वय झालंय, माझं पंच्याहत्तर वर्षाचं वय झालंय. त्याच्यात पन्नास वर्षापासून मी त्या पंचायतीमधून कार्यकर्ता रखडत होतो. पण जो आमदार येतो तो आम्हाला स- फक्त आश्वासनं देतो, बाकी काही प्रश्न आमचे काही सुटती नाहीत. जे जसं आहे तसंच चालत. आता पंच्याहत्तर वर्षापासून मी पाहतोय आम्हाला काही पाणी भेटलेलं नाही. कोल्हे साहेबांनी आम्हाला ग- गाव दत्तक घेतलेलं आहे, पण त्यानं सुद्धा काही इकडं दुर्लक्ष केलेलं आहे. त्या त्यांना काय आमच्याकडे ढुकणंही पाहत नाही, तो काय आमचा विकासही करू शकत नाही. नुसता गाव दत्तक नुसता बोललाय, त्याच्यात काय परत त्यांना काय अधिकार केलेला नाही. याच्या पुढे काय मी सांगू शकत नाही. आता
तुम्ही काय करू शकता आता?
मी आता काही श- शेतकी काम करत असतो.
नाही नाही, यापुढे आता तुम्ही काय करणार ग्रामपंचायत?
या पंचायतीमध्ये आता कामाचं सगळं संपलंच आहे. आता माझं पंच्याहत्तर वय झालं, दुसरं काही करू शकत नाही. पण काय ते- याचा जर व- सहभाग घेतला ना का याचा इलेक्शनाचा, तर त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.